नाशिक कुंभमेळा बैठकीच्या निमंत्रणावरून नाराजी नाट्य सुरू झालेली आहे. नियोजन बैठकांना खासदारांना निमंत्रण देण्यात आलं नाहीये. निमंत्रण नसल्यानं खासदार राजाभाऊ वाजे नाराज झालेले आहेत. खासदार राजाभाऊ वाजेंनी आपली खंत बोलून दाखवलेली आहे. विरोधी पक्षात असल्यानं डावललं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कुंभमेळा नियोजन संदर्भात होत असलेल्या बैठकांना बोलावलं नसल्यानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. गेल्या 1 ते 1.5 वर्षात कुंभमेळा नियोजन संदर्भात झालेल्या बैठकांना बोलावलं नसल्यानं त्यांनी खंत व्यक्त केली.
झालं आणि जसं नियोजन चालू आहे, कोणत्याही नियोजनाच्या बैठकीला मला तरी बोलवलेलं नाही, खासदार म्हणून मला बोलवलेलं नाही. आमदारांना काही मिटिंगला बोलवलेलं आहे, काहींना ते गेले असावेत मला माहीत नाही पक्ष म्हणून, परंतु मी कोणत्याही मिटिंगला आजपर्यंत गेलो नाही. मला आठवतं की 2014 साली मी आमदार होतो आणि तेव्हा जेव्हा कुंभमेळा होता तेव्हा कुंभमेळ्याच्या बैठकीला मी जरी सिन्नरचा आमदार होतो तरी न चुकता पहिल्या बैठकीपासून प्रत्येक बैठकीला आमदारांना आणि खासदारांना बोलवत होते. परंतु यावेळेस आजपर्यंत एकाही मिटिंगला मला बोलवलेलं नाही आणि मला सातत्याने डावललं जातं आहे असं मला लक्षात येतं आहे.